सोबत मनापासून म्हणा बरं. आपल्याला कुठे इंडियन आयडल मध्ये जायचं आहे, पण तुम्हाला सगळ्याला आई बाबाची शपथ आहे, ज्याले जसं म्हणता येईल त्यांना तसं म्हणा, बरोबर आहे? माझ्या आतडे बाहेर पडले दिसले का तुम्हाला? घसा सुकला की नाही माझा? म्हणता ना मग, हो का नाही? म्हणा मग. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनास, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यास खा, मित्र वन मध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यास खा, मित्र मध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. धन्यवाद, धन्यवाद.